नमस्कार गाईज, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे Yadu Mhatre vlogsमध्ये. गाईज भरपूर दिवसानंतर ब्लॉग चालू करतोय आणि भरपूर महिन्यानंतर, आणि पहिलाच ब्लॉग असणार आहे कारण चॅनलचा पण थोडासा इश्यू झाला होता ॲक्च्युली माझ्या. आणि आता बैल म्हणजे शर्ती पण बंद होता, मोबाईल पण थोडंसं हे झाला होता, प्रॉब्लेम झाला होता. तर आता चाललो आहे शर्तीना. सुंदरचा तर सुंदर बंदच आहे सध्या, चार पाच फेऱ्या मारून झाल्यात. फेऱ्यामध्ये चांगला पळाला आहे, पण थोडंसं नियोजनामध्ये थोडासा आमचा हे होतं म्हणून आम्ही बंद ठेवलं थोडं सध्या तरी. बैल बैल गोठ्यात नाही वाटतं, नेला वाटतं बाहेर नाही. चला जातो आता. पिसावरेला फाटी आहे, एक नवीन वासराची खरेदी केली आम्ही, तर ते वासराचा फेरा आहे, तर बघू वासरू कसा पळतंय. तर चला जाऊ आता, बघतो काय होतं ते. बाबा बाबा हे बघा, मला बघितलं बघ कसा बैल अख्खा सध्या घाटावर होता. बैलाला चरबी जास्त झाली बैलाला, जास्त म्हणजे एकदम ओव्हर साईज झालेली त्याची. आता जरा व्यवस्थित आहे आणि आता जरा फिटनेसमध्ये पण ठेवलं त्याला मस्त की व्यवस्थित रुटीनला आहे. बैला चार फेऱ्या झाल्यात, तुम्ही बघितलं असेल तर एक फेरा टाकला आहे. ती व्हिडिओ थोडीशी आहे ना काहीच सुट्टीच्या वेळेस दोन म्हणजे एडिट करताना थोडा प्रॉब्लेम झाला आहे. सुट्टीच्या दोन वेळेला व्हिडिओ टाकल्यात त्या, ॲक्च्युली पुढचा पण आहे. तर बस बैल मस्त पळाला आहे, फक्त एवढंच का आम्हाला थोडंसं नियोजन होत नाही. चांगला बैला पैरा टाकूनशी, चांगला बैल टाकूनशी आपल्याला करायचं नियोजन, म्हणून सध्या तरी बैल बंद ठेवला आम्ही. तर बोललो बघू हळूहळू आता लिगल अड्डे पण चालू होते, तर करू आपण काय नियोजन. चला आता आम्ही निघतो व्हिडिओच्या माझ्या जोडीला, जातो डायरेक्ट पिसाराला. काहीच जाम लवकर पोचलो आम्ही. तो बघा मस्त आहे की थम्सअप घेतलाय, बसलो टाइमपासला. फाटी ते साईडला आहे तिकडं, अजून कोण आले नाही म्हणून आम्ही बसलो टाइमपास. आता काय भूक लागले जाम, घाईघाईमध्ये आलो, काही नाश्ता पण नाही केला. तर या तुम्ही पण खायला, थोड्यामध्ये येतीलच तरी, त्या आल्यावर मग जाऊ आम्ही. चला दा कुठला आहे वासरू? पोसरी. मस्त आहे मित्रांनो. आई झाली पाकली. अतिशय उत्कृष्ट असा एक नवीन वासरू आहे बघा. हा कुठला वासरू? कुठला वासरू? मस्त आहे वासरू. कैची काय ड्रायव्हर भेटला इकडं, आज गाडी हाकलायला आलाय.
नको चाल बघ.
अरे ये ना आता काय
नको, मला नाही पता.
<laughs> हे कोणची गाडी आहे आज? आणि तुला कुठल्या गाड्या आता? तुला कुठल्या आहेत?
मला नाही अजून.
बघून आलो बरं, काटे किती लावले.
हा हा तेव्हा चालू मध्ये सोडतील बघ आता ते. चालू मध्ये सोडतील आता बघा. ते इथून ते काट्या लावल्यात ना तिथून सोडल असं वाटते. चालते चालते मध्ये सोडतील. ए, तरी पण नेला नाही, वाचला, आला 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 आता. मस्त पळाली आता गाडी. वा, एकदम मस्त वासरू आहे. दा कुठली गाडी? गाडी जमले. कुठचा आहे वासरू, कुठला आहे? हा का, मस्त आहे वासरू. आणि पहिला कोण याला? करवला आलं. हा का, मस्त आहे बघा वासरू. शर्यत जमले याची. हे बघा बैल आल्यात आपली मस्त आहे. नंद्या आहे, बद्री आहे, बलमाला पण आणले. तीन होतील, तीन दोन फेरा मारू आता. अनिकेत दाच्या तेजाची गाडी जमली आता. आदात मध्ये पलतोय तेजा.
बघ ना पाण्याची बॉटल.
गाडी जमली आता, गाडी जमली बॅनरवर.
त्यांनी नेली खाली त्या टेम्पो ना.
चल.
गाईज गाडी लागले, गाडी लागली तेजाची. एक नंबर पळाला तेजा. आणि गाईज बघा आज गाडी विजय झाले. आणखी दा इकडे ना, कसा पळाला वासरू?
एक नंबर पळाला वस्तू, मस्त पळाला.
हा मस्त पळाला ना.
हा, जोडीला पिसारवेचा सर्जा.
आणि जोडीला कुठला बैल होता तो? पिसारवेचा सर्जा.
हा, आदित्य भोईर, आदित्य भोईर देसाईचा त्यांचा पिसारवे.
तो पण बैल मस्त. कोणचा? आदित्य भोईर. गाडी तो पण मस्त पळाला ना वासरू.
हम्म, मस्त गाडी पळाली.
गाडी एक नंबर बोलले. गाडी ओव्हरटेक केली. ॲक्च्युली गाडी मागं होती थोडीशी, गाडी पुढं ओव्हरटेक केली बैलांनी.
लय लय गाडी मागं होती. हम्म.
तर दुसरा आहे का चौथा आहे?
दुसरा
दुसरा आहे का?
घ्या ना जरा बैल.
दा पहिला कसा का जुलून आला? हा पै
पहिला आपला तो मित्र आहे, त्याच्या हिशोबाने आपला म्हणजे मित्र म्हणजे घरच्या संबंधात आदित्यचे बरोबर, त्या हिशोबाने पहिला जुलून आलेला.
हा हा म्हणजे बॅनरवर गाडी जमवलेली का?
हा, बॅनरवर गाडी जमवली.
हा, मस्त पळाला, अतिशय उत्तम अशी गाडी पळाली आहे मित्रांनो आज. चला दादा, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन.
चल.
झालं, एक नंबर फेरा पळालाय. चला आता आम्ही निघतो.